आता वळूयात पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. Raj Thackeray यांनी तातडीनं सर्व पदाधिकाऱ्यांना शिवतीर्थ इथं बोलवून घेतलेलं आहे आणि एक महत्त्वाची बैठक सुरू आहे. निवडणूक आयोगाच्या कारभाराविरोधात मनसे आणि महाविकास आघाडीच्या वतीनं मोर्चाचं आयोजन हे येत्या काळामध्ये केलं जाऊ शकतं. तातडीची बैठक घेण्यात आली. अधिक माहिती घेऊयात, विशाल पाटील आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. तर विशाल, कशासाठी महत्त्वाची आणि तातडीची बैठक?
प्रज्ञा, मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी मनसे पदाधिकाऱ्यांची महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे. यामध्ये शहराध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, पक्षाचे सरचिटणीस, उपाध्यक्ष या सगळ्यांनाच या बैठकीमध्ये बोलवण्यात आलेलं आहे. आणि बैठकीचं मुख्य कारण असं कळतंय की एक नोव्हेंबरला जो निवडणूक आयोगाच्या विरोधात मोर्चा काढला जाणार आहे, या मोर्चाच्या बाबतीत रणनीती जी आहे ती या बैठकीत ठरवली जाईल आणि कशा पद्धतीनं या मोर्चामध्ये ताकदीनं सहभागी झालं पाहिजे, प्रत्येक जिल्ह्यातनं लोक कशी या मोर्चाशी जोडली गेली पाहिजे याबाबतीत मनसे अध्यक्ष Raj Thackeray काही सूचना या पदाधिकाऱ्यांना करणार आहेत आणि तशा पद्धतीचं मार्गदर्शन सुद्धा मनसे अध्यक्ष Raj Thackeray करणार आहेत. त्यामुळे आत्ताची जर आपण ही बैठक बघितल्या पाहायला गेले तर अत्यंत तातडीची ही बैठक बोलावलेली आहे. दोन दिवसांवरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उपशाखा प्रमुखांचा मेळावा आहे. या मेळाव्यात सुद्धा अशाच पद्धतीनं उद्धव ठाकरे जे आहेत हे त्यांच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. तर आता मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्याकडनं नेत्यांना आणि पक्षातील महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांना एक नोव्हेंबरला जो निवडणूक आयोगाचा विरोधात जो मोर्चा मुंबईत निघणार आहे या बाबतीत काही सूचना आणि मार्गदर्शन करण्यासाठी म्हणून ही बैठक बोलवण्यात आलेली आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी विशाल.